लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. पाचशे त्रेचाळीस जागांसाठी लोकसभेची ही निवडणूक पार पडतीये. जो पक्ष बहुमताने ही निवडणूक जिंकेल तो किंवा ज्या पक्षाला जास्त पाठिंबा मिळेल तो पक्ष सत्तेत बसणार आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन वेळा भाजपनं सरकार स्थापन केलं होतं. यंदा भाजप पुन्हा सत्तेत येणार की काँग्रेस कमबॅक करणार याची उत्सुकता आहे. एकीकडे पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा बसण्यासाठी नरेंद्र मोदी सज्ज आहेत, तर दुसरीकडे चारसो पारचा नारा देणाऱ्या भाजपमध्ये मात्र अस्वस्थता असल्याचं बोललं जात आहे. याचं कारण काय आहे आणि कोणत्या राज्यांमध्ये भाजपला अच्छे दिन येऊ शकतात हे सगळं या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. देशभरात सध्या निवडणूक प्रक्रिया पार पडतीये. एकूण सात टप्प्यात आखलेल्या या निवडणुकीचे पाच टप्पे पूर्ण झालेत. आणखी केवळ दोन टप्पे बाकी आहेत. पंचवीस मे रोजी सहाव्या टप्प्यासाठी तर एक जून रोजी शेवटच्या आणि सातव्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. एकूण पाचशे त्रेचाळीस जागांपैकी चारशे अठ्ठावीस जागांवर मतदान प्रक्रिया पार पडली आहे, तर एकशे पंधरा जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यंदा मतदानाचा टक्का कमी असल्याचं चित्र बहुतेक ठिकाणी दिसून आल्यानं निकाल काय लागणार याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता आहे. पण तिसऱ्यांदा सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या भाजपसाठी ही निवडणूक अधिक महत्त्वाची मानली जाते. या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजपचे दिग्गज नेते चारशे पारचा नारा देत आहेत. असं असलं तरी काही राज्यांमध्ये जागा कमी होणार असल्याचे अहवाल आल्यानं भाजपमध्ये अस्वस्थता असल्याचं चित्र आहे. पाचशे त्रेचाळीस जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत भाजपनं चारशे पंचवीसहून अधिक जागांवर उमेदवार उभे केलेत. अबकी बार तीनशे सत्तर पार अशी घोषणा भाजपनं दिली आहे. मोठ्या राज्यांचा विचार केला तर उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, पंजाब अशी राज्य बदल घडवू शकतात. निवडणुकीचा निकाल हा चार जूनला लागणार आहे. एकूण पाचशे त्रेचाळीस पैकी दोनशे बहात्तर जागा जिंकणं गरजेचं आहे. गेल्या दोन निवडणुकांचा विचार केला तर दोन हजार चौदा मध्ये भाजप प्रणित एनडीए दोनशे ब्याऐंशी जागांसह सरकार स्थापन करू शकली, तर दोन हजार एकोणीस मध्ये तीनशे तीन जागांसह भाजपनं सत्ता स्थापन केली होती. यंदा मात्र इंडिया आघाडीच्या माध्यमातून विरोधकांनी आक्रमक होत तगडं आव्हान दिले. त्यामुळं भाजपच्या जिंकू शकणाऱ्या जागांमध्ये घट होऊ शकते असे अहवाल आल्याचं समोर आले. विरोधकांकडून भाजप अडीचशेही पार करू शकणार नाही असा दावा केला जातोय. त्यामुळं स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर काय असा प्रश्न भाजपला पडलाय. देशभरातलं जे चित्र समोर आलंय त्यानुसार पश्चिम बंगाल आणि ओडिशामध्ये भाजपला चांगलं यश मिळण्याची अपेक्षा आहे, तर आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांमध्ये भाजपसाठी आशा वाढल्याचं चित्र आहे. या राज्यांमध्ये भाजपला फारसा पक्ष वाढवता आलेला नाहीये. मात्र आंध्र प्रदेशमध्ये नवा सहकारी तेलुगू देसम हा पक्ष चांगली कामगिरी करत असल्यानं भाजपसाठी टीडीपी सोबत केलेली युती पथ्यावर पडणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं आंध्रमध्ये भाजप दोन ते तीन जागा जिंकू शकतो असं बोललं जातंय. इकडे महाराष्ट्रात भाजपला फटका बसू शकतो, कारण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचे पक्ष फुटल्यानं सहानुभूतीचा इथं किती फायदा होतो यावर राज्यातलं चित्र अवलंबून असेल. सोबतच कर्नाटक आणि हरियाणा इथंही कमी जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त होतोय.
ज्या राज्यांमध्ये जागा वाढू शकतात त्यात पश्चिम बंगाल, ओडिशा, तेलंगणा आणि उत्तर प्रदेशचा समावेश आहे. शेवटच्या टप्प्यात भाजपनं उत्तर प्रदेशवर लक्ष केंद्रित केल्याचं दिसून येत आहे. भाजपला बहुमत मिळवण्यासाठी महत्त्वाची कामगिरी करणारं राज्य म्हणून उत्तर प्रदेशचा या आधीच्या निवडणुकीत मोठा वाटा राहिल्याचं बोललं जातं. शेवटच्या टप्प्यात उत्तर प्रदेशच्या तेरा लोकसभा मतदारसंघांवर भाजपनं लक्ष केंद्रित केलंय. राज्यात वाराणसी मतदारसंघातून नरेंद्र मोदी निवडणूक रिंगणात आहेत, त्यामुळं योगी आदित्यनाथ, नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे उत्तर प्रदेशमध्ये ठाण मांडून आहेत. एकीकडे काँग्रेसचे राहुल गांधी देखील उत्तर प्रदेशातल्या रायबरेलीमधून रिंगणात आहेत. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीच्या अखिलेश यादवांनीही भाजपला तगडं आव्हान दिलंय. राहुल गांधींसाठी काँग्रेसच्या दिग्गजांच्या सभा उत्तर प्रदेशात होताना दिसतायत. शेवटचा टप्पा असल्यानं सगळ्यांनाच इथं प्रचाराला वेळ देता येतोय, त्यामुळं प्रचारातली ही रंगत निकालाच्या दिवशी आणखीन वाढणार असल्याची चर्चा आहे. इकडे तेलंगणात भाजपसाठी निवडणूक सर्वेक्षण करणारे नेते जी व्ही एल नरसिंहराव यांनी केलेल्या दाव्यानुसार तेलंगणात भाजपच्या जागा चार वरून आठ ते दहा होऊ शकतात, तर आंध्र प्रदेशात तेलुगू देसम पक्ष पंधरा जागा जिंकू शकतो असा राव यांचा दावा आहे. त्याचा फायदा अर्थातच भाजपला होणार आहे. भाजपचे नेतेही जिंकण्याचा दावा करतायत, त्यामागं वाढणारी मतांची टक्केवारी हे कारण दिलं जात आहे. मतांच्या टक्केवारीवरून जिंकण्याचा तेही बहुमत मिळेल असा दावा केला जातोय. त्याचं कारण सत्तेत असताना भाजपनं आणलेल्या कल्याणकारी योजना हे सांगितलं जात आहे. एस जयशंकर यांनी केलेल्या दाव्यानुसार भाजपची मतांची टक्केवारी दरवेळी वाढताना दिसतीये. दोन हजार नऊ मध्ये मतांची टक्केवारी एकोणीस टक्के होती, दोन हजार चौदा मध्ये ती चौतीस टक्क्यांवर गेली, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यात आणखी वाढ होऊन सदतीस पूर्णांक पाच टक्के इतकी झाली. त्यामुळे यंदाही त्यात मोठी वाढ होऊन ती टक्केवारी बेचाळीस टक्क्यांपर्यंत जाईल असा दावा एस जयशंकर यांनी केलाय. त्यांच्या मते केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिशा, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये मतांची टक्केवारी आणि जागाही वाढतील असं भाजपला वाटतं. एकूणच देशभरात बहुमतासाठी प्रयत्न करणाऱ्या भाजपनं शेवटच्या टप्प्यात रणनीती बदलल्याची चर्चा आहे. आता याचा किती फायदा होतो आणि किती तोटा होतो हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल. तीस मे रोजी प्रचार संपणार आहे. एक जून रोजी शेवटच्या टप्प्यातलं मतदान पार पडल्यानंतर चार जून रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.